मल्टीप्लायरबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मल्टीप्लायर खूप चांगले आहे शेतीसाठी. हळदीला मी आता वापरलेलं आहे, एकरी 2.5 किलो आतापर्यंत वापरलेलं आहे. तर मल्टीप्लायरचे इतके नंबर एक रिझल्ट आहेत. पानाची जाडी, रुंदी भरपूर होती मल्टीप्लायरमुळे आणि पानात एक अशी ताकद होती हळदीमध्ये की समजा रोगाला रोगप्रतिकारशक्ती वाढते.
हिरवेगारपणा आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ पण चांगली होती खालून.
हो,
आतापर्यंत किती वापरले तुम्ही?
आतापर्यंत एकरी आम्ही 2.5 किलो मल्टीप्लायर वापरलं.
वापरलं मल्टीप्लायर तुम्ही ड्रीपद्वारे किंवा ड्रेचिंगद्वारे किंवा फवारणीद्वारे तुम्ही 2.5 किलो ते 3 किलो वापरले तुम्ही.
हो
तुम्ही समाधानी आहात मल्टीप्लायर वापरल्याबद्दल?
हो, समाधानी आहे.
बघू शकता मित्रांनो, आज अशा प्रकारे एक पानाची गिरणारी एक झालेली आहे. लांबी, जाडी, रुंदी आणि फुटव्याची पण आज थोडं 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 हळूहळू एक फुटव्यामध्ये पण प्रवेश करत आहे मित्रांनो. आता 4-4 5-5 फुटवे आता पण तयार झालेले आहेत. चांगल्या प्रकारे एक गिरणारी मित्रांनो झालेली आहे हळदीची.
4
हे आपले कास्तकार आहेत आशेगावचे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, महाराष्ट्र.
हिंगोली.
मित्रांनो बघू शकता पूर्णच्या पूर्ण यायचा प्लॉट असा एक चांगल्याच्या चांगल्या प्रकारे एक बसलेला आहे.
2.75 एकरचा प्लॉट आहे. 2.75 एकरचा प्लॉट आहे.
2.75 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो, असा पूर्णपणे एक जबरदस्त बसलेला आहे. धन्यवाद.